अंबाजोगाई तालुका व परळी विधानसभा मतदारसंघातील मौजे जवळगाव, तालुका अंबाजोगाई येथील शासकीय गायरान जमीन गट नंबर 211मधील गायरान अतिक्रमणधारकांचे दिनांक 9 डिसेंबरपासून बेमुदत आमरण उपोषण चालू असून शासनाच्या योजनेमार्फत या ठिकाणी विद्युत सोलार प्लॅन्ट प्रोजेक्ट सिव्हिल कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून करण्याचा निर्णय शासनाने तात्काळ रद्द करावा अशी मागणी उपोषणकर्त्याची आहे. अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथील शासकीय गायरान जमीन 1980 पासून आतापर्यंत गट नंबर 211मधील वाहिती असून आपापल्या कुटुंबाचे पालन पोषण याच जमिनीच्या माध्यमातून केले जात आहे. आमरण उपोषणास बसणारे गायरानधारक मागासवर्गीय असून व OBC समाजातील भूमिहीन आहेत. उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई व तहसीलदार या उपोषणकर्त्याच्या मागणीची गंभीर दखल यांनी घ्यावी अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे व उपोषणकर्त्याची गंभीर दखल न घेतल्यास RPIच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उपोषणकर्त्यांनी व पाठिंबा देणारे नेते मंडळी यांनी दिला आहे. जवळगावच्या ग्रामस्थांनी पाठिंबा दिला आहे. आज आमरण उपोषणाचा दुसरा दिवस असून प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी व त्यांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
मी सिंधुबाई गोविंद मोहिते बोलते, जवळगावहून. माझी सरकारला एवढीच कळकळीची विनंती आहे. मी तुमची लाडकी बहीण कळकळीची विनंती करून तुमच्याशी मी बोलते की माझे दोन मुलं आहेत. आज माझ्या लेकराची मजुरी करून सुद्धा माझं पोट भरत नाही. तुम्ही 1500 रुपये देऊन सुद्धा आमचं पोट भरत नाही. आज आमचे मिस्टर दारू पिऊन हिंडतात, तर आज मी ते एकरभर गायरान आहे ते जपून माझ्या मुलांचं पोट भरते आणि माझं पोट भरते. अशी मजुरी करून सुद्धा पोट भरत नाही. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे की आमच्या सौर ऊर्जा गायरानामध्ये सौर ऊर्जा प्लेटी ही येऊ देऊ नाही, ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, हात जोडून.
इथं व्हायलेला जी सोलार पंप आहे ह्याच्याबद्दल आम्ही सांगतो, ही रद्द करण्यात यावा. आम्हाला दुसरा काहीच आधार नाही इथला. एवढी जमीन आम्ही 1980 पासून वाहताव सगळेजण मिळून. आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने इथं 14 कुटुंब इथं आमची उपजीविका भागविताव. ह्याच्यात शासनानं कसलंच आम्हाला कुठलंही न सांगता, कुठलं पत्र न देता ही सोलार कंपनीला एक मोठ्या कॉन्ट्रॅक्टदारला इथं ही प्रोजेक्ट आणण्यासाठी गुत्त देऊन ही सोलार रद्द करण्याबाबत आमचा तीव्र विरोध असून मागील 2 महिन्याखाली सोलार वाला इथं येऊन काम चालू केलं होतं, पण आम्ही बंद केलं हे काम. तर ही धनदांडग्या असल्या गुत्तेदाराला जगविणाऱ्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
उघड्यावर पडण्याची वेळ आल्याशिवाय आम्हाला राहणार नाही. जर ही गुत्तेदार 1 रुपया देत असेल तर आम्ही 2 रुपये शासनाला आमच्या यानं भरण्यास तयार आहोत आम्ही.
माझं नाव नरसिंग लिंबाजी कांबळे. आम्ही 1981 पासून ही जमीन वाहता आणि आता आम्हाला माहीत नसताना ह्या सरकारनं
बोला.
आम्हाला.
बाबा, किती वर्षापासून तुम्ही ही जमीन वाहता?
1980 पासून.
अच्छा, मग आता काय म्हणणं आहे तुमचं आता?
हे आम्हाला इथून आम्हाला शासनाने ह्याचा न्याय द्यावा.
मी राजभाऊ मुकिंद नामपल्ले, राहणार जवळगाव. इथं 211 मध्ये 1981 पासून आम्ही करून खात आहोत. तर ह्याच्यावर शासनानं की सोलार प्लॅन्ट इथं आणलेला आहे आम्हाला कुणाला न सांगता, आणि त्याच्यातून इतक्या वर्षांना आम्ही करून खात आहोत इथं. तर आमच्या हातातून जर हे नेलं सरकारनं तर आम्ही खायचं काय? आमचे लेकरं बाळ उपासमारीला येतील. आम्ही बी कष्ट करण्यात गेलं, जंगल झाली तोडण्यामध्ये 10 वर्षे गेले. बायाच्या गळ्यातले मंगळसूत्र ही काही मोडून आम्ही जमीन नीट केली. आता खायला तर शासनानं ह्याच्यावर की ही सोलार प्लॅन्ट आणलेला आहे, तर आम्ही जायचं कुठं आणि लेकरं बाळ जगवायचे कसं आणि खायचं काय आम्ही? तात्काळ रद्द करावा शासनानं.
माझं नाव बाळासाहेब शेषराव हरे, राहणार जवळगाव. ही 211 मधली जमीन मी स्वतः बेजार झालेलो आहे 2000 मध्ये. ह्या जमिनीमध्ये मोठमोठे झाडं होते, एक एक दोन दोन परसाचे खड्डे होते. त्याला बुजविण्या बुजविण्यात आमचे जवळपास 10 वर्षे गेलेत. एक एक रुपया करून दुसरीकडलं काम करून आम्ही ही खोऱ्यानं माती ओढून ही खड्डे बुजवून ही जमीन आम्ही वहिती केली. आणि अचानक आम्हाला या वर्षी म्हणजे 2024ला इथं हनुमंत मोरे ही कॉन्ट्रॅक्टदार JCB घेऊन इथं आले आणि ही म्हणले आम्ही ही सोलारला जमीन घेतली. त्यावेळेस आम्हाला अक्षरशः गैरवून रडायची वेळ आणली. आम्ही एवढं करत असताना ती म्हणले तुम्ही इथून बाहेर जा. आमच्या पिकामध्ये त्यानं JCB ही फिरविली आणि आमच्या गावातले काही एक दोन लोक म्हणले ही जमीन आता भाडे तत्वावर घेतलेली आहे. मग आम्ही काय करावं काय नाही म्हणून वेळीच आम्ही शासनाला पाठपुरावा करून उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, कलेक्टर साहेबाला निवेदन देऊन शेवटी आम्ही सगळं हातबल होऊन ही उपोषणाची <clears throat> निर्णय घेतला. ही आमरण उपोषणाचा निर्णय घेऊन जोपर्यंत आम्हाला ही शासन न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही ही उपोषण करणारच. ठाममध्ये आम्ही राहणार आहोत. ही उपोषण आम्हाला न्याय नाही मिळेपर्यंत ही आम्ही असाच आमचा लढा चालू देणार आहोत.
जवळगाव शिवारात मोरंबी रस्त्यावर ग्रामस्थ आपल्या मागणीसाठी आमरण उपोषणाला सहकुटुंब बसलेत. आपण या उपोषणकर्त्याला दिलासा देण्यासाठी या ठिकाणी आलात, काय वाटतंय आपणास?
मला हे वाटतंय की गोरगरीब कुटुंब ही आपली उपजीविका करण्यासाठी या गायरान जमिनीमध्ये कष्ट करून पोट भरत आहेत.
तर या कुटुंबाने वेळोवेळी शासनाला सुद्धा मागणी केलेली आहे, बाबा ही गायरान जमीन आमच्या नावावर करण्यात यावी म्हणून. तर यांचे दरवर्षी पीक पंचनामे तहसील मार्फत झालेले आहेत. आणि पुन्हा आता ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये 2024 मध्ये या ठिकाणी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी विद्युत सोलार पंप उभारण्याचा प्रोजेक्ट उभारण्याचा त्या ठिकाणी शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये या गायरान जमिनीमध्ये रब्बीचे पिकं आहेत आणि ही रब्बीचे पिकं उद्ध्वस्त करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरने JCB वगैरे आणलेल्या होत्या. तर यावेळेस येथील कुटुंबांनी त्या त्या कॉन्ट्रॅक्टरला काम करू दिले नाही, वापस केलं या ठिकाणाहून. तर त्यावेळेस तातडीनं शासनाला यांनी कल्पना दिली की बाबा आम्ही 1981 पासून गायरान जमीन वाहतो, तर या ठिकाणी आम्हाला शासनाने या जमिनीमधला जो प्रोजेक्ट उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो रद्द करावा आणि आमच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी रास्त मागणी आहे. मी या ठिकाणी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे.
आज जवळगाव येथे सर्व गायरानधारक म्हणजे अतिक्रमणधारक आज दिनांक 9 डिसेंबर रोजी उपोषणाला बसले आहेत. तरी रिपाईचे आमचे दशरथजी सोनवणे, राहुलजी गणले हे सर्व आम्ही उपोषणाला भेट देण्यासाठी आला होतात. तर उपोषणकर्त्याच्या मागण्या एकदम रास्त असल्यामुळं शासनाने तात्काळ गांभीर्यपूर्वक यांचं लक्ष देऊन उपोषणाला तात्काळ सोडण्यात यावं. या सर्वांचे एकीला नोंद असल्यामुळं शासनाने लक्ष घालून यांचं उपोषण सोडण्यात यावं,
RPI तर्फे तीव्र आंदोलन केलं तीव्र आंदोलन केलं जाईल.
नाहीतर RPI तर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल.
RPIच्या वतीने मी बोलतो, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून. जवळगावमध्ये आलो मी भेट द्यायला गायरानधारकांना. त्यांची रास्त मागणी आहे की ती सोलर जी आलेलं आहे ती हकालून लावायचं. तर आमचा RPIचा पूर्ण पाठिंबा राहील त्यांना.
सोनवणे साहेब, आपण तालुका प्रशासनाकडे काही या संदर्भात काही माहिती घेतली?
हो, घेतली ना माहिती.
काय माहिती?
स्वतः मी होतो निवेदन द्यायला शासनाला, कलेक्टरला दिलं, डेप्टी कलेक्टरला दिलं, तहसीलदारला दिलं.
दिनांक 9 डिसेंबर या दिवशी जवळगाव येथील गायरानधारक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. याची आम्हाला माहिती मिळताच आम्ही दसरा सोनवणे सर सर्व या ठिकाणी यांच्या भेटीसाठी आलेले असताना आम्ही पाहिलं की यांच्यापाशी 1981ला नोंद असलेले एकीला नोंद आहे ह्यांची आणि ह्यांचं सगळ्याचं जीवनच ह्या जमिनीवर आधारित असल्यामुळे हे सर्व लोक आज आपल्या जीव जरी गेला तरी आम्ही उपोषण सोडणार नाहीत, कारण आमचं ह्याच्यावर जगणं आहे आणि ही आमच्या मुलाबाळासाठी आम्ही ही जतन केलंय. गेल्या 20-22 म्हणजे 40 वर्षापासून आम्ही आमचं कुटुंब ह्या जमिनीवर जगत आहे. त्यामुळं आमची सरकारला अशी विनंती आहे म्हणाले ती गायरानधारक की ही जमीन आम्हाला तात्काळ द्यावी आणि इथं आलेला जी सौर ऊर्जा प्रकल्प आहे तो अन्यत्र कुठेही वर्ग करावा आणि ह्या गरीब गोरगरीब भूमिहीन लोकांना न्याय द्यावा असं आम्ही या ठिकाणी सरकारला विनंती करत आहोत.
आपल्या उपोषणाची दखल प्रशासनाने न घेतल्यास पुढील भूमिका काय असेल?
तर गायरानधारक सर्व असं त्यांचं ठरलेलं आहे की बाबा सरकारनं जर आमचं नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आमचा आवाज ही सरकार माननीय मुख्यमंत्र्यापर्यंत गेला पाहिजे की गोरगरीब आज भूमिहीन शेतकरी, भूमिहीन मजूर लोक या जमिनीवर जगत आहेत, तर ही जमीन त्यांच्या कुटुंबाचं एकमेव साधन असल्यामुळं त्यांना ही जमीन देण्यात यावी ही गायरानधारकाची मागणी आहे सरकारला. आणि सरकारनं याची नाही दखल घेतली तर ही तीव्र आंदोलन करणार आहेत, याची पण सरकारनं नोंद घ्यावी. आणि यांच्यासारखे सर्व लढ्यामध्ये आमच्यासारखे सर्व सामाजिक कार्यकर्ते RPI त्यांच्यासोबत आहे. आत्ताच तालुका जिल्हा उप अध्यक्ष आमचे दसरथजी सोनवणे यांनी सांगितलं की RPI सदैव या गायरानधारकांच्या सोबत आहे.